मित्रांनो, भारतीय इतिहासातील कलिंग युद्ध आणि सम्राट अशोकाचे धर्म परिवर्तन याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. भारतीय इतिहासातील एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे सम्राट अशोक आणि त्याचे कलिंग युद्धानंतरचे धर्म परिवर्तन. अशोक हा मौर्य साम्राज्याचा तिसरा सम्राट होता आणि त्याच्या कारकिर्दीतील कलिंग युद्धाने त्याच्या जीवनाला एक नवीन दिशा दिली. हे कलिंगचे युद्ध आणि त्यानंतरचा बौद्ध धर्माचा स्वीकार यामुळे अशोकाला चक्रवर्ती सम्राट अशोक म्हणून ओळखले जाते. मित्रांनो, कलिंग युद्ध हे इसवी सन पूर्व 261 मध्ये लढले गेले. मौर्य साम्राज्याच्या विस्ताराच्या काळात अशोकाने आपल्या आजोबा चंद्रगुप्त मौर्य आणि वडील बिंदुसार यांनी स्थापन केलेल्या साम्राज्याचा विस्तार करण्याचा प्रयत्न केला. कलिंग हे तेव्हाचे राज्य आजच्या ओडिशा आणि आंध्र प्रदेशचा काही भाग मिळून बनलेले होते. हे एक शक्तिशाली आणि स्वतंत्र राज्य होते. कलिंगच्या भौगोलिक स्थानामुळे आणि व्यापारी महत्त्वामुळे मौर्य साम्राज्यासाठी ते महत्त्वाचे होते. परंतु कलिंगच्या लोकांनी मौर्यांचे अधिपत्य स्वीकारण्यास नकार दिला, ज्यामुळे युद्ध अपरिहार्य झाले. कलिंग युद्ध हे अत्यंत रक्तरंजित ठरले. अशोकाच्या शिलालेखांनुसार या युद्धात सुमारे 1 लाख लोक मारले गेले आणि 1.5 लाख लोकांना बंदी बनवण्यात आले. युद्धभूमीवर पसरलेली प्रचंड हानी, मृतदेहांचे ढीग आणि लोकांचा आक्रोश यामुळे अशोकाच्या मनावर खोलवर परिणाम झाला. या युद्धाने त्याला मानवी जीवनाचे मूल्य आणि युद्धाची फलश्रुती याची जाणीव करून दिली. या कलिंगच्या युद्धानंतर अशोकाला आपल्या हिंसक विजयाचा पश्चाताप झाला. युद्धाच्या भयावह परिणामांनी त्याला अंतर्मुख केले आणि त्याने शांततेचा मार्ग शोधण्यास सुरुवात केली.
याच काळात त्याची भेट बौद्ध भिक्खू उपगुप्त यांच्याशी झाली. बौद्ध धर्मातील अहिंसा, करुणा आणि शांती या तत्वांनी अशोकाला प्रभावित केले. त्याने बौद्ध धर्म स्वीकारला आणि आपल्या जीवनात तसेच राज्यकारभारात या तत्वांचा अवलंब करण्याचा निर्णय घेतला. धर्म परिवर्तनानंतर अशोकाने बौद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी अनेक पावले उचलली. त्याने शिलालेख आणि स्तंभलेख तयार करून लोकांना अहिंसेचा संदेश दिला. त्याने आपल्या साम्राज्यात आणि परदेशात बौद्ध धर्मप्रचारक पाठवले, ज्यामुळे भारताबाहेरही बौद्ध धर्म पसरला. श्रीलंका, म्यानमार आणि इतर आशियाई देशांमध्ये बौद्ध धर्माचा प्रसार हा अशोकाच्या प्रयत्नांचे फळ मानले जाते. त्याने बौद्ध विहार आणि स्तूप बांधले, ज्यापैकी सारनाथ येथील अशोक स्तंभ आणि Sanchi येथील स्तूप आजही प्रसिद्ध आहेत. अशोकाने बौद्ध धर्माच्या तत्वांवर आधारित राज्यकारभार केला. त्याने प्रजेच्या कल्याणासाठी रस्ते, विहिरी, रुग्णालये आणि शाळा बांधल्या. त्याने दासप्रथा आणि हिंसक प्रथांवर बंदी घातली. त्याच्या धम्मनीतीमध्ये सर्व धर्मांचा आदर, पर्यावरण संरक्षण आणि प्राणी संरक्षण यांचा समावेश होता. अशोकाने स्वतः शाकाहारी जीवन स्वीकारले आणि प्रजेला देखील अहिंसेचे पालन करण्यास प्रोत्साहित केले. कलिंग युद्ध आणि अशोकाचे धर्मपरिवर्तन यांचा भारतीय इतिहासावर खोल परिणाम झाला. अशोकाने युद्धाचा त्याग करून शांततेचा मार्ग स्वीकारला, ज्यामुळे मौर्य साम्राज्याला स्थिरता मिळाली. त्याचा धम्म हा केवळ धार्मिक संदेश नसून एक सामाजिक आणि नैतिक संहिता होता, जी आजही प्रासंगिक आहे. भारताच्या राष्ट्रीय चिन्हात असलेला अशोक चक्र हा त्याच्या या वारशाचे प्रतीक आहे.
सुरुवातीला अशोक हा एक क्रूर आणि महत्वाकांक्षी सम्राट म्हणून ओळखला जात होता. परंतु कलिंग युद्धानंतर सम्राट अशोकाने बौद्ध धर्म स्वीकारला आणि अहिंसा, शांती आणि प्रजेच्या कल्याणासाठी आपले जीवन समर्पित केले. या त्याच्यातील परिवर्तनामुळे त्याला प्रियदर्शी ही उपाधी मिळाली, जी त्याच्या दयाळू आणि न्यायी शासनाचे प्रतीक बनली. कलिंग युद्ध हे अशोकाच्या जीवनातील एक निर्णायक वळण ठरले. या युद्धाने त्याला हिंसेपासून शांतीकडे आणि क्रौर्यापासून करुणेने भरलेल्या जीवनाकडे नेले. अशोकाचे धर्मपरिवर्तन हे केवळ वैयक्तिक बदल नव्हते, तर त्याने संपूर्ण समाजाला एक नवीन दिशा दिली. त्याच्या शिकवणी आणि कार्यामुळे तो आजही महान अशोक म्हणून स्मरणात राहतो. त्याचा हा वारसा, सम्राट अशोकाचा हा वारसा मानवतेसाठी एक प्रेरणादायी उदाहरण आहे.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.